आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आनंददायक, राज्य कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर मिळणार मोठा दिलासा. आता ह्या कर्मचाऱ्यांना मिळणार 29 जून 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या सेवानिवृत्तीनंतर मिळणाऱ्या लाभासाठी संबंधित कार्यालयात ये जा करतात. निवृत्ती वेतनाबाबतची कार्यवाही विहित मुदतीत व्हावी. शासकीय रुग्णालयातील औषधोपचार, ज्येष्ठ नागरिक म्हणून रेल्वे, बँक इत्यादी ठिकाणी उपयोग करण्यासाठी तसेच शासकीय सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी म्हणून त्यांना समजतात. सन्मानाची वागणूक मिळण्याच्या दृष्टीने त्यांना कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याबाबत दिनांक 23 फेब्रुवारी 2017च्या परिपत्रकाने सूचना देण्यात निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. रिटायर्ड एम्प्लॉय आयडेंटिटी कार्ड सदर ओळखपत्राचा नमुना विहित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी खालीलप्रमाणे नमुना विहित करण्यात येत आहे. महाराष्ट्र शासनाच्या सेवानिवृत्त शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे ओळखपत्र वर खालील बाबीचा समावेश असणार आहे. ज्या विभाग कार्यालयातून सेवानिवृत्त झाले त्यांचे नाव व पत्ता, छायाचित्र, सेवानिवृत्तीची जी धारण केलेली पद आहे ते लिहायचे आहे, सेवानिवृत्तीचा दिनांक लिहायचा आहे, आधार क्रमांकसुद्धा लिहायचा आहे. ओळखपत्रधारकाची स्वाक्षरी इथे महत्त्वाची राहणार करायची आहे. ओळखपत्र देणाऱ्या अधिकाऱ्याचे नाव, पदनाम, स्वाक्षरी, रक्तगटसुद्धा लिहावं लागणार आहे. विशेष आजार कोणता आहे ते सुद्धा नमूद, भ्रमणध्वनी, दूरध्वनी क्रमांकसुद्धा नमूद करायचा आहे. निवासी पत्तासुद्धा नमूद करायचा आहे. सदरील ओळखपत्र अहस्तांतरणीय असणार आहे. ओळखपत्र सापडल्यास ओळखपत्र देणाऱ्या कार्यालयाकडे पाठवावे लागणार आहे. सर्व प्रशासकीय कार्यालय विभाग यांना सूचित करण्यात येते की सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांना वरील नमुन्यात ओळखपत्रे देण्यात यावीत. ओळखपत्र निर्गमित करण्यापूर्वी ओळखपत्राच्या मागील बाजूस महाराष्ट्र शासनाच्या गोल शिक्क्याची मोहर उमटावी लागणार आहे. निवृत्ती वेतनधारकांच्या कायमस्वरूपी ओळखपत्राबाबत नमुनाबाबत 23 जून 2017चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. या शासन निर्णयाबद्दल आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. या शासन निर्णयामध्ये कशा प्रकारचे ओळखपत्र असावे, सेवानिवृत्त शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे ओळखपत्र कशा प्रकारे असावे ह्याची डिटेल माहिती आपण बघितलेली आहे.